नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत हिवाळा स्पेशल अळीवाची खीर. तर त्यासाठी लागणारे साहित्य, एक चमचा अळीव घेतलं होतं आणि ते मी पाण्यामध्ये रात्रभर भिजत ठेवलेलं होतं. तुमच्याकडे जर वेळ कमी असेल तर तुम्ही दोन तास अगोदर भिजवून ठेवू शकता. एक वाटी दूध घेतलेलं आहे, एक चमचा खारीक पावडर, चवीनुसार साखर आणि वेलची पावडर. तर अगदी झटपट होते ही खीर. एक वाटी दूध एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता त्यामध्येच आपण ती भिजवून घेतलेली अळीव घालायची. अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे आणि पौष्टिक आहे. अळीव हे थंडीमध्ये खाल्लं जातं तर खूप पौष्टिक आहे. आता हे ह्याच्यामध्ये घालून मिक्स करून घ्यायचं आहे. औषधी गुणधर्म असलेले हे अळीव थंडीमध्ये खाल्लं जातं. यामुळे आयर्न, कॅल्शियम, लोह तसेच फॉलिक ॲसिड वाढते. आता साखर घालायची चवीनुसार. विशेषतः हे बाळंतिणी स्त्रियांना दिले जाते. यामुळे हाडे मजबूत होतात. आता हे सगळं मिश्रण घालून घेतल्यानंतर आपण हे भांडं गॅसवरती ठेवून द्यायचं आहे आणि मंद आचेवरती छान अशी ही खीर शिजवून घ्यायची, पण हे सतत ढवळत राहायचं आहे. थंडीमध्ये तुम्ही नक्की खीर ट्राय करा. तर आता तुम्ही बघू शकता ह्याला उकळी यायला लागलेली आहे. आता ही मी खारीक पावडर घेतली होती तर ही पण ह्याच्यामध्ये घातलेली आहे. तर ह्याच्यामुळे दाटसरपणा येतो आणि चव चव खूप छान येते. तर खारीक पावडरसुद्धा थंडीमध्ये तुम्ही खाऊ शकता, दुधात घालून एखादा चमचा. आता हे छान अशी उकळी आलेली आहे याला. आता आणि झटपट होते ही खीर. तर छान उकळी आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये वेलची पावडर घालायची आणि मस्त असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अशी झटपट अगदी पटकन होणारी आणि औषधी गुणधर्म असलेली ही अळीवाची खीर आपली तयार झालेली आहे. तर तुम्ही आता ह्या थंडीत नक्कीही करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल आणि झटपट होते, अगदी कमी साहित्यात होते. आता बघू शकताय ही दाटसर अशी छान अगदी छान लागते. आता ही खीर आपली बनवून तयार आहे आणि ही खीर गरमागरम अशी सर्व करा, खूप छान लागते.
तर बघा, आपली अळीवाची बहुगुण औषधी गुणधर्म असलेली ही खीर तयार आहे. तर यंदाच्या थंडीमध्ये, आता थंडीचेच दिवस आहेत, तर ही खीर तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा की ही खीर कशी झाली होती. चवीला खूप भन्नाट लागते. तर कशी वाटली ही रेसिपी तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.